नमस्कार. आजकाल आपलं बरंचसं आयुष्य ऑनलाईन झालं आहे आणि त्यासोबतच अम, सायबर गुन्हेगारीचा धोकाही खूप वाढला आहे. म्हणजे सोशल मीडिया असो, गुंतवणूक असो किंवा साधं बँकिंग, फसवणुकीचे नवीन नवीन प्रकार रोज समोर येत आहेत.
अगदी खरं आहे. आणि अशा वेळी नेमकं काय करावं, कुठून सुरुवात करावी, हे अनेकांना कळत नाही.
हो ना. तर आज आपण याचबद्दल जरा सविस्तर बोलूया. म्हणजे भारतात कुणी सायबर गुन्ह्याचा बळी ठरलं तर मदतीसाठी कोणती पावलं उचलावी?
बरोबर. आपल्याकडे एक चांगली मार्गदर्शिका आहे पीडितांसाठीची. त्यातल्या पायऱ्या आपण सोप्या करून सांगूया.
उत्तम. म्हणजे आपला उद्देश हाच आहे की तक्रार प्रक्रिया आणि मदतीचे मार्ग सगळ्यांना सहज समजावेत. चला तर मग पहिली पायरी कोणती असेल?
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, शांत राहणं. अजिबात घाबरून जायचं नाही.
हो, कारण पॅनिक होऊन अजून चुका होऊ शकतात.
अगदी. शांत राहून जे काही घडलं आहे त्याचे पुरावे गोळा करायला सुरुवात करा. म्हणजे फसवणुकीशी संबंधित स्क्रीनशॉट्स घ्या.
अच्छा, स्क्रीनशॉट्स. अजून काय?
कॉल रेकॉर्ड्स असतील तर ते, किंवा कॉल लॉग्स, चॅटचे डिटेल्स, आलेले ईमेल्स, बँक व्यवहाराची सगळी माहिती, हे सगळं जपून ठेवावं लागतं.
म्हणजे कोणताही डिजिटल पुरावा महत्वाचा आहे.
नक्कीच. आणि हो, फसवणूक करणाऱ्याचा मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल किंवा एखाद्या वेबसाईटची लिंक, ती सुद्धा सेव्ह करणं खूप गरजेचं आहे.
हे पुरावे पोलिसांना आणि बँकेला देण्यासाठी उपयोगी पडतात, बरोबर?
हो, तपास करण्यासाठी आणि फसवणुकीची गंभीरता पटवून देण्यासाठी हे पुरावे निर्णायक ठरतात.
ठीक आहे, पुरावे जमवले, मग लगेच काय करायचं?
लगेच म्हणजे त्वरित cyber helpline one nine three zero या नंबरवर कॉल करायचा.
वन नाईन थ्री झिरो हा राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर आहे.
हो, भारत सरकारचा राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन नंबर आहे. खास करून ऑनलाईन आर्थिक फसवणुकीसाठी याची खूप मदत होते.
आणि इथे वेळेचं महत्त्व खूप असणार नाही का?
अगदी. जितक्या लवकर तुम्ही संपर्क साधाल, तितकं पोलिसांना आणि बँकेला मिळून गेलेला पैसा थांबवण्यासाठी किंवा परत मिळवण्यासाठी कारवाई करणं सोपं जातं. Time is critical.
आणि दुसरी कोणती इमर्जन्सी असेल तर?
इतर कोणत्याही तातडीच्या मदतीसाठी एकशे बारा हा क्रमांक आहेच, पण सायबर फ्रॉडसाठी एकोणीसशे तीस.
समजलं. म्हणजे पहिली पायरी पुरावे जमवणं, दुसरी एकोणीसशे तीस वर कॉल करणं, आता तिसरी पायरी?
ऑनलाईन तक्रार.
बरोबर. तिसरी पायरी आहे राष्ट्रीय सायबर गुन्हे नोंदणी पोर्टलवर म्हणजे एन सी आर पीवर ऑनलाईन तक्रार दाखल करणं.
त्याची वेबसाईट?
सरकारी वेबसाईट आहे cyber crime dot gov dot in. Spelling व्यवस्थित तपासा, C Y B E R C R I M E dot G O V dot in.
Okay. आणि तिथे प्रक्रिया कशी असते, जरा सांगाल का?
हो, वेबसाईटवर गेल्यावर रिपोर्ट अदर सायबर क्राईम असे एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं.
ठीक आहे.
मग तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी वापरून लॉग इन करायचं.
त्यानंतर फाईल अ कंप्लेंट हा ऑप्शन निवडून तिथे दिलेल्या अटी आणि नियम वाचून I ॲक्सेप्टवर क्लिक करा.
आणि मग डिटेल्स भरायचे.
हो, मग तक्रारीचे सगळे तपशील व्यवस्थित भरा. काय घडलं, कसं घडलं आणि जे पुरावे आपण जमवले आहेत ते इथे अपलोड करायचे.
तक्रार सबमिट केल्यावर काय होतं? सबमिट केल्यावर तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळतो, तक्रार क्रमांक.
हं.
तो खूप महत्वाचा आहे, तो सांभाळून ठेवायचा.
अच्छा.
आणि महिला किंवा मुलांशी संबंधित गुन्ह्यांसाठी काही वेगळी सोय आहे का?
हो, त्यासाठी वेगळा पर्याय तिथेच दिलेला आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे गरज वाटल्यास ओळख लपवून म्हणजे निनावी तक्रार करण्याचा पर्यायही उपलब्ध आहे.
हे चांगलं आहे.
हं.
पण अनेकदा ऐकतो की ऑनलाईन तक्रार पुरेशी नसते, पोलीस स्टेशनला जावंच लागतं. खरं आहे का हे?
हो, हे खरं आहे आणि खूप महत्वाचं सुद्धा. ही झाली आपली चौथी पायरी, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करणं.
एफ आय आर म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट.
बरोबर. विशेषतः जर प्रकरण गंभीर असेल किंवा मोठी रक्कम गेली असेल तर तुमच्या जवळच्या सायबर पोलीस स्टेशनला किंवा मग स्थानिक पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदवणं आवश्यक आहे.
आणि तिथे ऑनलाईन तक्रारीचा रेफरन्स नंबर द्यायचा का?
हो, नक्की द्यायचा. एफ आय आरमध्ये त्या ऑनलाईन तक्रारीचा संदर्भ नमूद करायला सांगा. आणि समजा पोलिसांनी एफ आय आर घ्यायला नाही म्हटलं किंवा टाळाटाळ केली तर?
असं व्हायला नको, पण झालंच तर पोलीस अधीक्षक म्हणजे एस पी किंवा पोलीस उपायुक्त म्हणजे डी सी पी अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा.
पण ऑनलाईन तक्रार केली असताना एफ आय आर इतका का महत्वाचा आहे? त्याचं कायदेशीर महत्त्व काय?
हा खूप चांगला प्रश्न आहे. लक्षात घ्या, एफ आय आर शिवाय कोणतीही कायदेशीर कारवाई म्हणजे फॉर्मल लीगल प्रोसिडिंग सुरू होत नाही.
अच्छा.
बँकांनी तुमचे पैसे जरी गोठवले किंवा परत मिळवले तरी ते पैसे एफ आय आर दाखल केल्याशिवाय तुम्हाला परत मिळू शकत नाहीत. एफ आय आर हा कायदेशीर आधार आहे.
म्हणजे गुन्हेगारांवर कारवाईसाठी आणि आपले पैसे परत मिळवण्यासाठी एफ आय आर आवश्यक आहेच.
अगदी. त्यामुळे ऑनलाईन तक्रार आणि एफ आय आर दोन्ही महत्वाचे आहेच.
ओके, मग तक्रार दाखल केली, एफ आय आर पण झाला, पुढे काय? तक्रारीचं काय झालं हे कसं कळणार?
ही आहे पाचवी पायरी, तक्रारीची स्थिती तपासणे. तुम्हाला जो रेफरन्स नंबर मिळालाय ना ऑनलाईन तक्रारीचा, त्याचा वापर करून cyber crime dot G O V dot in पोर्टलवर तुम्ही तुमच्या तक्रारीचं स्टेटस म्हणजे सद्यस्थिती काय आहे हे तपासू शकता.
हो.
शिवाय पुढील अपडेट्स तुम्हाला ईमेल किंवा एस एम एसद्वारे पण मिळतात.
ठीक आहे. काही राज्यांनी स्वतःचे काही पोर्टल्स किंवा ॲप्स बनवले आहेत का यासाठी?
हो, काही राज्यांची स्वतःची पोर्टल्स किंवा ॲप्स आहेत.
ही सहावी पायरी म्हणूया. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेशात युपी कॉप नावाचं ॲप आहे किंवा जनसुनवाई पोर्टल आहे, तिथेही मदत मिळू शकते.
अजून काही मार्ग आहेत का तक्रार करण्यासाठी?
आहेत. सातवी पायरी म्हणजे ईमेलद्वारे तक्रार, पण ही विशिष्ट प्रकरणांसाठी आहे. जसं महिलांशी संबंधित काही गुन्हे असतील तर complaint dash M C W D at gov dot in यावर ईमेल करता येतो.
आणि दुसरे काही अधिकारी?
हो, प्रत्येक राज्यात सायबर गुन्हेगारीसाठी नोडल अधिकारी नेमलेले आहेत. त्यांची संपर्क यादी ऑनलाईन उपलब्ध असते, त्यांच्याशी संपर्क साधता येतो.
हे सगळं तक्रारीबद्दल झालं, पण तक्रार झाल्यावर आपण स्वतः काय काळजी घ्यायची, म्हणजे आपली डिजिटल सुरक्षा?
बरोबर. ही आठवी आणि खूप महत्वाची पायरी आहे, स्वतःची डिजिटल सुरक्षितता जपणं. फसवणूक झाल्यावर लगेच तुमच्या सगळ्या ऑनलाईन अकाउंटचे पासवर्ड्स बदला.
सगळे passwords, bank, email, social media.
हो, सगळे. बँकेला ताबडतोब कळवून तुमच्या क्रेडिट डेबिट कार्ड्स ब्लॉक करा. मोबाईल आणि लॅपटॉपवर चांगला अँटीव्हायरस टाकून स्कॅन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनोळखी कॉल्स, मेसेजेस किंवा लिंक्सपासून एकदम सावध राहा.
नक्कीच. आता एक नवीन उपक्रम ऐकलाय, ई-झिरो एफआयआर प्रणाली. हे काय आहे नक्की?
हो, हा सरकारचा एक खूप चांगला आणि नवीन उपक्रम आहे. आर्थिक सायबर गुन्ह्यांवर जलद आणि स्वयंचलित कारवाई करण्यासाठी ही प्रणाली बनवली आहे. सध्या दिल्लीत याची पायलट योजना सुरू आहे.
स्वयंचलित कारवाई म्हणजे काय?
म्हणजे एन सी आर पी पोर्टलवर किंवा एक हजार नऊशे तीसवर केलेल्या तक्रारी, सध्या तरी दहा लाख रुपयांवरील रकमेच्या, त्या आपोआप एफ I आरमध्ये रूपांतरित होतील.
अरे वा! म्हणजे पीडिताला परत पोलीस स्टेशनला जायची गरज नाही पडणार.
अगदी, किंवा कमी होईल. यामुळे गुन्हेगारांना शोधून अटक करण्याची प्रक्रिया खूप वेगवान होईल अशी अपेक्षा आहे. स्थानिक पोलिसांकडून होणारी दिरंगाई टळेल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल.
हे खरंच खूपच आश्वासक पाऊल आहे. उत्तम. चला, जाता जाता आपण महत्वाचे हेल्पलाईन नंबर्स पुन्हा एकदा सांगूया का?
नक्की. सायबर क्राईम हेल्पलाईन आहे वन नाईन थ्री झिरो.
आपत्कालीन पोलीस सेवा वन वन टू.
महिला helpline one zero nine zero किंवा one eight one.
Child helpline one zero nine eight.
आणि मुख्यमंत्री लोक तक्रार निवारणासाठी वन झिरो सेवन सिक्स.
हे नंबर्स महत्वाचे आहेत. तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की सायबर फसवणूक झाल्यास एका क्षणाचाही उशीर न करता कारवाई करणं किती महत्वाचं आहे.
हो, जितक्या लवकर तक्रार दाखल कराल तितकी पैसे परत मिळण्याची आणि गुन्हेगाराला पकडण्याची शक्यता वाढते. Cyber crime dot G O V dot in आणि वन नाईन थ्री झिरो हे दोन मुख्य स्रोत लक्षात ठेवायला हवेत.
आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे जनजागृती करणं हे सुद्धा आपलं काम आहे.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. सायबर गुन्हे ज्या वेगाने त्यांचं स्वरूप बदलत आहेत, नवनवीन पद्धती येत आहेत, ते पाहता भविष्यात आपली ही तक्रार निवारण यंत्रणा तितकीच प्रभावी राहण्यासाठी स्वतःला कसं अधिक सक्षम करेल, त्यांना सतत अपडेटेड राहावं लागेल, जुळवून घ्यावं लागेल, हा एक मोठा प्रश्न आहे ज्यावर सतत काम करावं लागणार आहे.